नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Punyashlok Ahilyabai, लेखन विनिता तेलंग, भाग बारा. अहिल्यादेवींचे सुशासन, कृण्वंतो विश्वमार्यम. विख्यात इतिहासकार व भाष्यकार बाळशास्त्री हरिदास लिहितात, राजकारण व धर्मकारण या बाबी प्रकाश व काळोख इतक्या परस्पर विरोधी आहेत व त्यामुळे राजकारण ज्याला कराय करायचे त्याने धर्मकारणाशी संबंध जोडू नये व धर्मकारण करणाऱ्याने राजकारणात पडू नये असे पुष्कळदा म्हटले जाते. धर्माची व्याख्या करताना महाभारतकार म्हणतात, धारणार धारणात धार धर्म मित्यायुः धर्मो धारयते प्रजाः यस्याद्धारण संयुक्तम स धर्म इति निश्चयः. धारण करीत असलेल्या असल्यामुळे धर्म हा शब्द रूढ झालेला आहे. धर्म प्रजांचे धारण करीत असतो. ज्या ज्या गोष्टींनी प्रजेचे धारण होते ती गोष्ट म्हणजे धर्म होय. यावरून धर्म आणि राजकारण याचा परस्पर संबंध किती दृढ आहे हे लक्षात येते. या देशात दृढमूल झालेल्या परकी परकीय सत्तांमुळे भारतीयांचे केवळ राजकीयच नव्हे तर धार्मिक व सांस्कृतिक अस्तित्व धोक्यात आणले होते. त्यामुळे त्या सत् सत्तेला उलथून टाकून भारतीय जीवनाचे संरक्षण करण्याचा प्रत्येक प्रयत्न हा धर्मकारणातच अंतर्भूत होता. श्री समर्थ रामदास यांचे धर्मकारण व छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकारण याचा संदर्भ या लिखाणाला असला तरी भारतीय परंपरेनुसार धर्म व राजकारण हे कसे अभिन्न होते हे यावरून लक्षात घेता येते. प्रचलित काळात राजकारण, धर्मकारण, समाजकारण, अर्थकारण सगळ्यांचे स्वरूप इतके बिघडले आहे की ही क्षेत्रे स्वतंत्र रीतीने देखील पूर्वीसारखी शुद्ध राहिलेली नाहीत. त्यामुळे या सर्व क्षेत्रांना आपल्या सात्विक आचरण धर्माने उजळून टाकणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींची असामान्य कर्तृत्वगाथा आज नव्याने समजून घेण्याची फार गरज आहे. आचार्य कौ कौटिल्य यांच्या मतानुसार राजनीतीचे पर्यवसान अति अंती समाजाच्या अधिभौतिक, अधिदैविक व आध्यात्मिक कल्याणात व्हावे. अहिल्यादेवींची राजनीती याच विचारांवर आधारित असल्याचे आपल्याला दिसते. अहिल्यादेवींचे चरित्र उलगडून दाखवणारे तीन मौलिक ग्रंथ हाताशी असल्यामुळे त्यांच्या चरित्रसागरातले मौल्यवान मोती वेचणे अतिशय सुलभ झाले. अतिशय परिश्रमपूर्वक व मनःपूर्वक सिद्ध केलेले वेद अहिल्याबाईंचा व गौरवगाथा लोकमातेची हे दोन्ही ग्रंथ म्हणजे अहिल्यादेवींच्या कार्याचा समग्र आढावा आहे. ऐतिहासिक कागदपत्रापासून अहिल्यादेवींविषयक लेख लेखक, कवी, इतिहासकार, कीर्तनकार, शाहीर अशा सर्वांनी जे जे काम केले ते सर्व या दोन्ही ग्रंथात एकत्र केलेले आहे. या मौलिक कार्यासाठी श्री देविदास पोटे, सर यांच्या परिश्रमाला दाद द्यावी तितकी कमीच आहे. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक महामंडळ व परममित्र प्रकाशन या दोन्ही संस्थांचे देखील या कार्यासाठी आभार मानले पाहिजेत. या दिनदर्शिकेतील सर्व तळटीपा वेध अहिल्याचा अहिल्याबाईंचा या ग्रंथावाचून ग्रंथातून वेचल्या आहेत. किती प्रतिभाशाली व महनीय लोकांनी अहिल्यादेवींच्या जीवनावर किती भरभरून लिहिले आहे हे पाहताना मन भरून येते. त्यातील ओळी वापरण्यासाठी अनुमती देण्याचे औदार्य दाखवल्याबद्दल पोटे सर व परममित्र प्रकाशन या दोहोंचे व समस्त त्या समस्त लेखक, कवी यांचेही आभार. राजहंस प्रकाशनाचे विनयाताई खडपेकर यांनी लिहिलेले ज्ञात अज्ञात अहिल्याबाई हे पुस्तक अभ्यासपूर्ण व इतिहासाला धरून असल्याने या साऱ्या अभ्यासाचा आधार हे पुस्तकच आहे. अहिल्यादेवींच्या जीवनावर अधिक इतिहासाचा भक्कम आधार घेऊन वस्तुनिष्ठ प्रकाश टाकल्याबद्दल अभ्यासक त्यांच्या ऋणात राहतील. हे तिन्ही ग्रंथ अभ्यासण्याचा संकल्प या त्रिशताब्दीच्या निमित्ताने करायला हवा. अहिल्यादेवींची धार्मिक वृत्ती, त्यांचा दानधर्म, त्यांचे अनुशासन, त्यांची युद्धनीती, त्यांची पर्यावरण नीती, स्त्री सबलीकरण, त्यांचे स्थापत्य असे सर्वच पैलू विलोभनीय असले तरी या सर्वात जाणवत राहतो तो त्यांच्या अंतःकरणात वाहत असलेला प्रजाहिताचा, वात्सल्याचा झरा. अहिल्याबाईंचे सुशासन हा इतिहासावरचा एक निष्कलंक आणि अमिट असा ठसा आहे. द्रष्टे विचारवंत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी मांडलेला एकात्म मानववाद हे भारतीय सनातन धर्माचे कालसुसंगत युगानुकूल रूप आहे. व्यक्तीच्या विकासाचा व सुखप्राप्तीचा पूर्ण अधिकार मान्य करताना करतानाच समाज, राष्ट्र, मानवता इतकेच नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीचा विचार या संकल्पनेत आहे. पाश्चात्य विचारधारांमध्ये सुख हे फक्त भौतिक गोष्टींमध्ये मोजले जाते, तर भारतात सुखाची व्याप्तीच भौतिक सुखासोबतच सामाजिक, आध्यात्मिक, बौद्धिक व आंतरिक सुखाला महत्त्व देणारी आहे. व्यक्तीपेक्षा कुटुंब मोठे, कुटुंबापेक्षा समाज मोठा, समाजापेक्षा राष्ट्रहित मोठे, याही पुढे आपला विचार जातो व अंतिमतः कृण्वन्तो विश्वमार्यम ही आमची कल्पना आहे असे आपण म्हणतो. भारतीय विचारदर्शनाने एका अखंड मंडलाकार म्हणजे स्पायरल रचनेची कल्पना केली, ज्यात व्यक्तीपासून आरंभ होणारी वर्तुळाकार रेषा व्यक्तित्वाचा परीघ ओलांडून समाज, राष्ट्र हे टप्पे पार करत सलगपणे पुढे जात राहते. या रचनेत परस्पर विरोध नाही, वेगळेपणा नाही. व्यक्तीचा परमोत्कर्ष व्हावा, पण त्याचवेळी तो विकास समाजाच्या विघटनाचं, सृष्टीच्या विनाशाचं कारण बनू नये. आपल्या क्षमता, कौशल्य हे सारे वापरून आनंदाची निर्मिती करणे व सुखी जीवनाची कामना करणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मात्र हे सारे ईश्वराचे आहे असे समजून त्याचा विनियोग उत्तम प्रकारे व विचारपूर्वक केला पाहिजे.
त्या दृष्टीने आपण आपल्या आयुष्याची आखणी केली पाहिजे. ती कशी करायची असा विचार आपल्याला पडतो आणि लक्षात येते की अहिल्यादेवींचे जीवन म्हणजे एकात्म मानवता मानववादाचे समूर्त साकारणे आहे. परमेश्वराची इच्छा या भूतलावरील सर्व सृष्टीत शांतता, समन्वय व आनंद असावा अशीच आहे. परमेश्वराच्या या स्वप्नाशी आपले स्वप्न जर जुळत असेल तर ते नक्की पूर्ण होते. आपला संपूर्ण विकास करावा, मात्र त्या विकासाचे फळ समाजपुरुषाच्या चरणी अर्पण करायचे आहे याचे भान ठेवावे. याच धर्तीवर राष्ट्रदेखील पूर्ण क्षमतेने विकसित होईल व आपल्या प्रगतीचे परिपक्व फळ मानवतेच्या चरणी अर्पण करेल असे आपल्याला एकात्म मानववाद सुचवतो. अहिल्यादेवींच्या संपूर्ण आयुष्याला या तत्त्वज्ञानाच्या निकषावर तपासून पाहिले तर कसोटीच्या दगडावर लखलखीत सुवर्णरेष उमटावी तसे स्पष्टपणे कृण्वन्तो विश्वमार्यम ही विशाल मानवतावादी भूमिका प्रकट होईल. अहिल्यादेवींनी भारतीय संस्कृतीचे पुनरुत्थान केले व केवळ ठिकठिकाणच्या इमारतींच्या माध्यमातून नव्हे. त्यांचे सारे जगणे म्हणजे शिवशंकराच्या मस्तकातून वाहणाऱ्या जीवनदायी गंगेसारखे कल्याणकारी होते. अहिल्याबाई यांचे चरित्राचे पवित्र गंगाजल तीर्थ म्हणून प्राशन केले तर त्या देशातला पुरुषार्थ धर्म आणि संस्कृतीचा खरा अर्थ समजून त्याच्या रक्षणार्थ आणि आचरणार्थ उभा राहील यात संदेह नाही. अशा या लोकमातेच्या चरणी माझे शतशः वंदन.